रोल रोल. सर, दैनंदिन याच्यानुसार आपण आज राऊंडवर आला. आपल्याकडे काही व्यवस्थांची कंप्लेंट आलेली आहे. आपल्याकडे कर्मचारी असल्यामुळे पेशंट जे आहेत, पेशंट आल्यानंतर रुग्ण जे आहेत त्यांना स्वतःच्या नातेवाईकांना स्ट्रेचरवर घेऊन जावं लागतं. ही परिस्थिती कधी बदलणार?
आपल्याला माहीतच आहे की हे रुग्णालय जे आहे एकोणीसशे छप्पनमध्ये याची स्थापना झालेली आहे. त्यावेळेस आपल्याकडं शंभर विद्यार्थी क्षमता होती आणि त्या क्षमतेनुसार आपल्याकडे मनुष्यबळ मंजूर झालेलं आहे. त्यावेळेस जी रुग्णांची संख्या होती, आपल्यालाही माहीत आहे की रुग्णांची संख्या जवळपास दोन पट तीन पट झालेली आहे आणि त्यामुळं हे मराठवाड्यातील सर्वात मोठं रुग्णालय आहे. त्या ठिकाणी मराठवाड्यातील आठ जिल्ह्यासह खानदेश, उत्तर महाराष्ट्र, त्यानंतर बुलढाणा, विदर्भ या जिल्ह्यातील अनेक रुग्ण येत असतात आणि त्यामुळं रुग्णसेवेचा भार या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्यामुळं या ठिकाणी कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे ती वाढवण्यासाठी प्रशासन सतत महाराष्ट्र शासनाशी आम्ही संपर्कात आहोत. कालच आम्ही एक या ठिकाणी ज्या दोनशे शंभरवरून दोनशे ॲडमिशन आता झालेले आहेत आणि निर्मिती करण्याचा पाठपुरावा आम्ही शासनाकडे करत आहोत. तर मला असं वाटतं की ही पदनिर्मिती होईल, त्यानंतर जास्त प्रमाणामध्ये आपल्याकडे मनुष्यबळ उपलब्ध होईल. परंतु असलेल्या मनुष्यबळामधून आम्ही हे जास्तीत जास्त या ठिकाणी रुग्णसेवा चांगली देण्याचा प्रयत्न करत आहोत. मी मान्य करतो की एखाद्या दुसऱ्या रुग्णाला नातेवाईकांना त्या स्ट्रेचरवर ढकलावं लागतं, कारण की जे उपलब्ध मनुष्यबळ आहे त्याच्यामधून आम्ही काही कक्षामध्ये ऑपरेशन थिएटर, काही नव्यानं विभाग सुरू झालेले आहेत, त्या ठिकाणी काही मनुष्यबळ आहे. तर आमचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाकडून मनुष्यबळ उपलब्ध करून या सुविधामध्ये आणखी चांगल्या चांगल्या कसं सुविधा देता येतील हे आम्ही बघत आहोत.
सर, आपण आता उल्लेख केला आपल्या घाटीवर जवळजवळ चौदा जिल्ह्यांचा येणारा खानदेश असेल, विदर्भ असेल, संपूर्ण मराठवाड्याचा भाग त्याच्यावर आहे. रुग्ण खाटेची संख्या वाढण्याची आज आपल्याला अत्यावश्यकता आहे. याबाबत आपण काय बोलणार?
आपल्याला माहीत आहे की हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय आहे. बेसिकली या ठिकाणी वैद्यकीय विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी खाटा पाहिजे. एका विद्यार्थ्यामागे तीन खाटा हे समीकरण आहे. आपल्याकडे दोनशे विद्यार्थी क्षमता आहे. नियमानुसार आपल्याला साडेसातशे खाटा लागतात. अगोदरच महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी अकराशे सत्याहत्तर खाटा मंजूर केलेल्या आहेत. त्यानंतर आता सुपर स्पेशालिटीच्या शंभर खाटा वाढलेल्या आहेत. कर्करोग रुग्णालयाच्या शंभर खाटा वाढून तिथं तीनशे खाटा होणार आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी महत्त्वाचं काम जे केलं जातं ते वैद्यकीय विद्यार्थ्यांचं, एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांचं, एम डी एम एसच्या विद्यार्थ्यांचं शिक्षण देण्यासाठी ही संस्था आहे आणि त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आपल्याला रुग्णालय या ठिकाणी टीचिंग हॉस्पिटल आपल्याला पाहिजे. तर त्यामुळं अगोदरच ही जी खाटांची संख्या आहे तर एम बी बी एसच्या ॲडमिशनच्या मानानं ती जास्त आहे. आजच्या घडीला आपण बारा अकराशे सत्याहत्तर जरी खाटा मंजूर आहेत तरी त्या ठिकाणी आपण पंधराशे खाटा त्या ठिकाणी पेशंटचं हे देत आहोत, ट्रीटमेंट देत आहोत, उपचार करत आहोत. आपल्याला माहीत आहे की मी या ठिकाणी रुजू झाल्यानंतर डिसेंबरमध्ये दोन हजार तेवीसमध्ये मी रुजू झालो आणि या ठिकाणी आपण चिठ्ठीमुक्त घाटी अशी संकल्पना सुरू केलेली आहे. चौदा जिल्ह्यातील रुग्णांना आपण एकही गोळी, औषध, इंजेक्शन लिहून देत नाही, सर्जिकल साहित्यही लिहून देत नाही आणि कुठलं इक्विपमेंटही लिहून देत नाही. तर त्यामुळं मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाच्या मदतीने त्यांनी त्यांच्याकडून येणारा निधी पुरेसा निधी आहे. जिल्हा नियोजन मंडळाकडून यावर्षी आपल्याला छप्पन कोटी रुपये मिळालेले आहेत. तर या सर्व गोष्टीमुळे आपण रुग्णसेवेला ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आपण पूर्णतः अगदी शासनाची ही लोककल्याणकारी योजना असल्यामुळं शासनाच्या भूमिकेशी सहमत राहून आपण पूर्णपणे चांगली रुग्णसेवा देत आहोत.
धन्यवाद सर.